नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
तर त्यांनी सांगितली बॅटरी फार पॉवरफुल होती म्हणून मतमोजणीच्या दिवशी नव्याण्णव टक्क्याच्या बॅटऱ्या आपल्याला सापडल्या. मग आम्हाला प्रश्न असा आहे की मग काही ठिकाणी सत्तर टक्के होती, काही ठिकाणी शहात्तर टक्के होती, ऐंशी टक्के होती आणि काही टक्क्यांना बॅटरी झिरो टक्के गेली होती. मग तुम्ही नव्याण्णवला जे लॉजिक देता बॅटरी जबरदस्त आहे, तेच लॉजिक खरं जर बघायला गेलं तर बाकीच्याला ते लॉजिक बसत नाही. तर आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की याच्यामध्ये जी काय तफावत ही मोठ्या प्रमाणात या सगळ्या विषयामध्ये तिथे येत आहे, याच्यावर योग्य अशी एक्सप्लेनेशन येण्याची जरूरत आहे. आमचं मत आम्ही रडीचा डाव खेळतोय असं अजिबात नाही, पण उमेदवारांना आम्ही जवळून ओळखतो. ज्या पद्धतीने त्यांनी प्रचार केलाय, प्रसार केलाय, लोकांपर्यंत गेलेले आहेत. दोन हजार एकोणीसला काही उमेदवार आमचे हारले होते, पण त्यावेळेस त्यांनी कुठेही असं मन व्यक्त केलं नाही, अरे आम्ही हारायला नको पाहिजे होतो. ते म्हणाले आम्ही कुठेतरी कमी पडलो. पण आज जर बघितलं की पाच वर्ष त्या लोकांनी सत्ता नसताना सुद्धा काम केलं, पण तरी सुद्धा ते आज हारलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या मार्जिन तिथं हारलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं मत असं आहे की इलेक्शन कमिशननी आमची एक मागणी मान्य करावी. चार दिवसासाठी मोठे कॅमेरे लावा, भारी कॅमेरे लावा, ज्या ठिकाणी तुम्हाला ईव्हीएम आम्ही सांगू ते ईव्हीएम तुम्हाला द्यायचे, तिथं ते ईव्हीएम आम्ही खोलणार, बघणार, आमचे तज्ज्ञ येणार, जे काय आमचे डाऊट्स आहेत ज्याच्यामध्ये आता ते काय म्हणतात हे इंटरनेटला कनेक्टेड नाही म्हणून हे मॅन्युप्युलेट होऊ शकत नाही. पण बेरूटला बेरूटला पेजर हे जे डिव्हाइस आहे ते इंटरनेटचं डिव्हाइस नाही आहे, ते साधं जीएसएम वर चालणारं डिव्हाइस आहे, जसं आपलं ईव्हीएम मशीन चालतं. टेररिस्ट लोकांनी ते पेजर हे हॅक केलं, एका वेळेस बेरूटला सगळे पेजर तिथं फुटले आणि लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. म्हणजे इंटरनेटला कनेक्ट नसणारा डिव्हाइस हे सुद्धा हॅक होऊ शकतं, बाहेरून मॅनेज होऊ शकतं, हे बेरूटला तिथं आपल्याला जाणवलं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची विनंती आहे की कृपा करून आम्हाला हे सगळे मशीन्स बघायचे, जे आमच्या सगळ्यांचे डाऊट्स आहेत ते आम्हाला क्लिअर करायचे. आता ह्याच्यात झालं असं आहे की आता येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामध्ये आता लोक म्हणायला लागली की जर अशा पद्धतीने ईव्हीएम हॅक केले जातील, आम्हाला वाटत नव्हतं महायुती एवढ्या मोठ्या प्रमाणात दोनशे वीस पेक्षा जास्त उमेदवार त्यांचे निवडून येतील, एकशे चाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पस्तीसच्या आसपास ते अडकतील. असं असताना सुद्धा तिथं वन साइडेड इलेक्शन झालेलं आहे. नक्कीच ईव्हीएम मध्ये काहीतरी झालेलं आहे. हे डाऊट लोकशाहीसाठी योग्य नाही. त्यामुळे इलेक्शन कमिशनने ते मशीन आम्हाला देऊन त्याची चिकित्सा, त्याचं इन्व्हेस्टिगेशन, त्याचं पोस्टमॉर्टम हे आमच्या तज्ज्ञांच्या मदतीने कॅमेराच्या खाली मीडियाला सुद्धा तिथं परवानगी द्या. जे जे काय आमचे डाऊट आहेत ते सर्व डाऊट आम्हाला बघायचे, पण मशीन जे आम्ही मागू तेच मशीन आम्हाला तिथं दिले पाहिजे अशी विनंती इथं खरं तर आम्ही देतो. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर लोकसभेला जे मतदान झालं, ज्या पद्धतीने झालं, कसं झालं याचा अंदाज आम्हाला आहे. आणि मी मगाशी जी आकडेवारी दाखवली की गेल्या वेळेस जे पार्लमेंटरी इलेक्शन झालं म्हणजे लोकसभेचं आणि जे आत्ता झालं त्याच्यामध्ये मतदानात खूप मोठा फरक नाहीये. पण आत्ता आपण लोकसभेचं इलेक्शन आणि विधानसभेचं इलेक्शन बघितलं तर आजपर्यंत इतिहासात सगळ्यात जास्त वाढ, तेरा टक्क्याची वाढ तिथं झालेली आहे. ते अननॅचरल आहे, ते कुठंतरी एक डाऊट घेण्यासारखं आहे. नाही तर काही लोक म्हणतील मग तुम्ही लोकसभेचा निकाल स्वीकारता आणि विधानसभेचा नाकारता. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इथं जे जम्मू काश्मीरमध्ये इलेक्शन झालं त्याच्यामध्ये फक्त अठ्ठावीस ठिकाणी बीजेपीने उमेदवार दिले होते, त्यात तेवीस उमेदवार हे मुस्लिम उमेदवार होते. पण बाकी ठिकाणी त्यांनी एक सुद्धा उमेदवार दिला नाही जिथं मुस्लिम मतदार हे जास्त आहेत, अठ्ठ्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के. तसंच आपल्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर जिथं कुठलं ते नाईन्टी एट टक्के मुस्लिम मतदान आहे मालेगाव सेंट्रलमध्ये, तिथं कुठेही काय गडबड झाली असं आमचं मत नाही. त्याचं मुख्य कारण जर तिथं गडबड झाली असती ती गडबड लगेच आपल्याला सापडली असती, समोर आली असती. तिथं गडबड नाही, पण आमचं असं मत आहे, शंका आहे की बाकी ठिकाणी कदाचित गडबड ही झाली असावी. आमचं डाऊट हे येत्या काळामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये साफ केलं पाहिजे. आश्चर्य असं की आम्ही सुप्रीम कोर्टात जातो, हायकोर्टात जातो तेव्हा आमचा एखाद्या निकालसाठी आम्हाला तीन तीन वर्ष थांबावं लागतं. काल सुमोटो हायकोर्ट का सुप्रीम कोर्टाने एक जुनी कुठली ती याचिका काढली आणि लगेच काल त्यांनी सांगितलं की आमच्याकडे तुम्ही येऊ नका. म्हणजे आश्चर्य असं आहे की ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, ज्युडिशरी नाहीतर आपली न्यायव्यवस्था, त्यांनी काल अचानक स्वतःच सांगितलं आमच्याकडे तुम्ही येऊ नका. म्हणजे हे जे काय चाललंय ते चुकीचं चाललेलं आहे. याच्यात स्पष्ट भूमिका घेत इलेक्शन कमिशननी आम्हाला त्या गोष्टी तिथं सांगितलं पाहिजे. त्याच्याबरोबर फॉर्म ट्वेंटी हा जो फॉर्म असतो तो लोकसभेचा सुद्धा अजूनपर्यंत मिळाला नाही. म्हणजे बूथ वाईज जिथं जिथं मतदान झालं ते अजूनपर्यंत आम्हाला लोकसभेचं मिळालं नाही, विधानसभेचं मिळालंच पाहिजे.
त्याच्याबरोबर वोटर टर्नआउट जे ॲप होतं ते काल परवापासून बंद आहे. म्हणजे आम्ही माहिती काढायला जातोय ते सगळे अव्हेन्यूज तिथं बंद आहेत. त्यामुळे आम्ही ज्या बूथवर आम्ही संवेदनशील बूथ सांगितले, जिथं आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावा असं सांगितलेलं आहे, आता तिथं सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज आम्हाला पाहिजे. सी सतरा आमच्याकडे असतात, सतरा ए हा जो फॉर्म असतो तो आम्हाला तिथं लागणार आहे, वीस नंबरचा फॉर्म आम्हाला तिथं लागणार आहे. जे जे काय उमेदवार मागतील, आमची पार्टी मागेल ते आम्हाला द्यावं. आणि ते जे मशीन आहे त्या मशीनचं पोस्टमॉर्टम हे सामान्य लोकांच्या समोर व्हिडिओवर आणि तिथं असणाऱ्या कॅमेरासमोर आणि आमच्या तज्ज्ञांच्या समोर हे चार ते पाच दिवसामध्ये झालं पाहिजे. गेल्या वेळेस संधी दिली होती, पंधरा मिनिटांसाठी दिली होती, पंधरा मिनिटात आपल्याला काही स्पष्ट होत नाही. त्यामुळे आम्ही तज्ज्ञ आणू, हिंमत असेल तर इलेक्शन कमिशनली आम्ही सांगेल ते ईव्हीएम पुढे आणत त्याच्यावर चर्चा करण्याची खऱ्या अर्थाने तिथं जरूरत आहे. आणि त्याच्यात जर आपण बघितलं तर लोकांचं मत असं आहे की जे काही मतदानामध्ये वाढ झालेली आहे त्याच्यातलं काही मतदान हे स्व मशीनली स्वतःहून त्या ठिकाणी कदाचित केलं असावं असं काही कार्यकर्ते आणि उमेदवारांचं तिथं मत आहे, ज्यांना पराजय स्वीकारावा लागला. त्यामुळे कन्फ्युजन न ठेवता, लोकशाही धोक्यात न आणता याच्यावर क्लॅरिटी ही आणायलाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. तुम्ही जर छोटंसं उदाहरण घेतलं, एका पक्ष जे महायुतीमध्ये त्यांचे प्रवक्ते आणि ते सुद्धा मोठ्या नेत्या ह्या टीव्हीवर आल्या होत्या साडेसात वाजता, त्यांना कोणीतरी विचारलं की तुमचे किती उमेदवार निवडून येतील, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं पंधरा ते अठरा हे महायुतीच्या एका घटक पक्षाने आमचे उमेदवार निवडून येतील असं सांगितलं होतं. त्यांचा आकडा आता चाळीस बेचाळीसच्या पुढे गेलेला आहे. आता ह्याच्यात जर नेते आणि पदाधिकारी प्रवक्त्यांनाच कॉन्फिडन्स नव्हता आणि नंतर जे घडलं ते फार वेगळं घडलं, तर याच्या मागे कोण, ह्याच्या मागे काय आहे? आणि हे सगळ्या मशीन ज्या गुजरातवरनं आणल्या होत्या, म्हणजे आमचे सगळे प्रोजेक्ट गुजरातला गेले आणि गुजरातले आम्हाला काय दिलं असेल तर ईव्हीएम मशीन दिलं आणि ते ईव्हीएम मशीनमधून जेव्हा वोट मोजणी झाली त्याच्यात सर्वात मोठं कन्फ्युजन आज या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आहे. त्यामुळे ईव्हीएमचं मशीन याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची जी काही लोकशाही आज अडकली असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.